नमस्कार मैत्रिणींनो, नीनो रोशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सांडगे. तर सांडगे कशाचे बनवत आहे बघा. हे बघ, याच्यामध्ये ना मटकीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे आणि हरभऱ्याची डाळ आणि जिरं आणि धने टाकलेत. हे बघा, मिक्स केलेलं दिसतंय तुम्हाला, बघा दिसतंय का? मटकी, मूग आणि हरभऱ्याची डाळ. ही हरभऱ्याची डाळ तर दिसते मोठी, परत हे धने पण दिसतेत आणि जिरं पण आहे बघा ह्यातमध्ये. आता आपण ह्याची ना रवाळ आपण हे गिरणीमध्ये दळून आणणार आहे. दळून आणल्यानंतर ह्याला मळून ठेवणार मी संध्याकाळी आणि मग सकाळी सांडगे तोडणार. हे बघा हे दळायला. आपली डाळ दळून झाली. हे बघा, ही काढते मी. डाळ अशी जाड जाड दळून घ्यावी लागते, रवाळ रवाळ सांडग्याला. पाणी मला जास्त लागल. हे बघा, साधारण 2-2.5 किलो डाळ झाली, त्याचं एवढं पीठ पडलं. वर्षभर आपल्याला सांडगे खायला भेटते. सांडग्याची भाजी कोणी सुकटामध्ये करतं, कोणी बोंबलामध्ये करतं. काय एवढं पीठ पडलं, जवळजवळ 3 किलो पीठ पडलंय, 2-2.5 किलो डाळीचं.
हॅलो, हां, कॉल केला ना?
तर आता ह्यातमध्ये नमक टाकणार आहे. नमक टाकून मी ह्यातच मळणार आणि हे भिजू घालणार मी रात्रभर. म्हणजे आपलं पीठ नाही का सकाळपर्यंत चांगलं, हे जी डाळ जी आहे ना ती चांगली फुगल आणि आपलं पीठ पण चांगलं भिजल डाळ. तर मला मीठ पाहिजे मग.
मीठ.
मी आता साधं नमक आणि सेंधव नमक पण टाकणार आहे, छान भाजीची टेस्ट यासाठी सेंधव नमक. याच्यामध्ये मी धने जिरे टाकले ना, जास्त पण नको नमक नाही का, खारं खारं व्हायला, खारट होऊ शकते, कमी झाल्याला चालेल पण खारट नको. खारट झालं तर काहीच करू शकत नाही. तर हे सांडगे बनवताना तुम्ही जर वाशाट खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये ना सुकट बोंबील घालून पण नाही का तुम्ही बनवू शकता, अजून छान चव येते त्याला. आणि जर व्हेज असाल तर मग ते घालू नका. तर आमच्यात पण तेच तर आहे पोरं. हे खायला खूप छान लागते सांडगे. आता ह्यातमध्ये हिंग आयता संपला हिंग, पण काय हरकत नाही, हिंग संपलाय. तर आता मळायला सुरुवात करत आहे बघा, मी पाणी घालते ह्यातमध्ये. मी काय बाकीच्या डाळी टाकल्या नाही, त्या तुरीची डाळ वगैरे असलं काय, मटकी आणि मूग आणि हरभरा या दोनच डाळी घेतल्या त्या. उडदाची डाळ पण नाही टाकलेली, कारण उडदाची डाळीनं काय होतं खूप कडक कडक असं. तर आता हे पीठ उद्यापर्यंत फुगल आणि मग तुम्हाला दाखवते सांडगे कसे तो. आता आपण हे ना उद्या आपण हे सांडगे बनवणार आहोत. तर हे सांडगे बनवताना मी उद्याच्याला तुम्हाला दाखवते. तर तोपर्यंत आधी बघते मी मीठ वगैरे आहे का नीट व्यवस्थित आहे.
अगदी परफेक्ट आहे ना मग. हे बघा, हे बघा, रात्री पीठ भिजू घातलेलं असं भिजलंय. आता सांडगे तोडणार आहे. आता बसून सांडगे तोडणार आहे. हे बघा, हे मसाला वर आलाय. आता सांडगे तोडायला चालू करणार आहे. थोडासा वल्ला हात करायचा, थोडं थोडं घ्यायचं आणि असं बारीक आपल्याला पाहिजे तसं सांडगं तोडायचं. आपल्याला जेव्हा भाजी नसते त्यावेळेला हे करून ठेवलेलं आपल्याला उपयोगी येत आहे. आता टेरेसवर जाऊन सांडगं तोडायचं म्हणजे ऊन आहे, तर आपलं सावलीत बसूनच मी आपलं बाल्कनीत सांडगं तोडत आहे. नंतर हे मी टेरेसवर टाकणार आहे. पोरींचं चाललंय आता नाश्ता. म्हणलं माझा झालाय नाश्ता, आपण बसावं सांडगे तोडाय. त्यांचं झालं की त्या बसतेल्या. तवर तरी म्हणलं नाही का आपलं करत बसावं. मटकीचे सांडगे खूप छान लागतात खायला, टेस्टी भाजी. काय करायचं त्याची ह्याची सांडग्याची रेसिपी पण टाकणार आहे. थोडेसे झिंगे जर टाकले ना तुम्ही सांडग्यात, आणि झिंगे टाकून जर सांडग्याची भाजी केली तर एकदमच भारी, नादच खुळा असं होते.
आमू, हिंग, खडा हिंग आणि पावडर बघती का, मागवती का बघ बरं. हिंग टाकलेलं नाही मैत्रिणीनं. हिंग टाकलं म्हणजे मग हे कसं पचायला जड असतं ना, जरा हलकं होतं. ह्यात काय मी जिरं आणि धने टाकलेलं आहे दळताना. एकमेव असा उन्हाळाच असतो की त्या उन्हाळ्यामध्ये आपण बनवू शकतोय. जर असे मी मोठेच टाकते, कारण काय लय बारीक बारीक करत बसलं ना की लय वेळ लागतो. म्हणजे लय मोठे बी नाही, मध्यम आकाराचे टाकते मी. हे बघा, जवळजवळ हे तुम्हाला दाखवलं होतं दळून 2.5 ते 3 किलो पीठ पडलं आपल्या मटकीच्या डाळीचं आणि मूग ह्याची हरभऱ्याची डाळ मिक्स केली, त्याचं 2.5 ते 3 किलो पीठ पडलं आणि ते मळून एवढे सांडगे झाले बघा. ती एक मोठी परात भरली आणि हे ताट पण भरले, एवढे सांडगे तयार झालेत. तर मैत्रिणीनं तुम्ही पण काय करा, असे सांडगे करून ठेवा वर्षभरासाठी. म्हणजे ज्या ज्या वेळेला भाजी नसेल त्या त्या वेळेला तुम्हाला हे सांडगे उपयोगी येतील आणि तुम्ही ह्याची भाजी बनवू शकता. ह्याच्यामध्ये सुकट किंवा झिंगे टाकून किंवा बोंबील टाकून बी करतात सांडग्यामध्ये, खूप छान आणि टेस्टी भाजी लागते. तर तुम्ही पण करा, खावा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेलचं बटन दाबा आणि कमेंट करून सांगा की हे सांडगे तुम्हाला कसे वाटले. आणि हे बघा वाळलेत अजून, याला नाही का वाळवायचं एकदम कडक. तर हे बघा असे चांगले बऱ्यापैकी वाळले सांडगे आपले आणि लय बारीक नाही मी केले, असे मोठे मोठेच केले. तर हे सांडगे करा मैत्रिणींनो. बाय.